चैत्र नवरात्रीला आईला चुकीनेही या पाच वस्तू अर्पण करू नका. नमस्कार मित्रांनो, जय श्री कृष्ण. आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आजच्या दिवशी दुर्गाची उपासना केली जाते. माताला प्रसन्न करण्यासाठी भक्त त्यांच्या प्रिय वस्तू त्यांना अर्पण करतात, परंतु काही गोष्टी देवीच्या उपासनेत निषिद्ध मानल्या जातात. कृपया हा व्हिडिओ पूर्ण पहा. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवरात्रीच्या विशेष योगामुळे माता दुर्गाची पूजा करणे खूप फलदायी आहे. नऊ एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवारपासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे. नवरात्रीच्या वेळी माता पृथ्वीवर अवतरली जाते आणि तिच्या नऊ स्वरूपांची पूर्तता केली जाते. काही लोकांचा असा विश्वास आहे की माता दुर्गाच्या उपासनेदरम्यान माता पृथ्वीवर अवतरली जाते आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. या गोष्टींची उपासना करणे हे निषेध आहे आणि हे चुकूनही देवीला अर्पण केले जाऊ नये. तर चैत्र नवरात्रीत माता राणीला काय अर्पण करू नये? एक, कलश स्थापनेदरम्यान कधीही तुटलेला नारळ वापरू नये. अक्षता अर्पण करण्यापूर्वी गंगाजलाने शुद्ध करावे. तसेच तुटलेला लवंग देखील अशुभ मानला जातो. पूजेचे फळ मिळत नाही. अशा परिस्थितीत आईला फुलांचा लवंगच अर्पण करा. नवरात्रीच्या वेळी माता दुर्गाची पूजा केली जाते आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यानेही लाभ होतो. हे पाठ थोडे हलक्या आवाजामध्ये केले पाहिजेत. शिवाय कवच किलक आणि अर्गला स्तोत्राचे पाठ केल्यानेही लाभ होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. क्रमांक तीन, नवरात्रीच्या वेळी आईच्या पूजेमध्ये धूप आणि तुळशीचे पान अर्पण करू नये. ही दोन्ही वस्तू आईच्या पूजेत निषिद्ध मानल्या जातात. तसेच द्राक्षवेळी अर्पण करणे देखील निषिद्ध आहे. या गोष्टीमुळे आई नाराज होण्याची भीती आहे. क्रमांक चार, नवरात्रीच्या वेळी माता राणीला केवळ सात्विक वस्तूचाच आस्वाद द्या. कांदा आणि लसूण यांच्या संपर्कात येऊ देऊ नका. नवरात्रीमध्ये कांदा आणि लसूण वापरणे निषिद्ध मानले जाते. प्रयत्न करा की माता राणीला घरी दुधापासून बनलेले मिठाईंचा नैवेद्य दाखवावा. क्रमांक पाच, मातांच्या पूजेमध्ये नेहमीच फुललेला फुलांचाच वापर करावा. देवी दुर्गाच्या पूजेमध्ये केन्नर, धतुरा सारखा काही फुलांचा वापर करणे, प्रत्येक शृंगार आणि मदारचा वापर निषिद्ध आहे. या व्यतिरिक्त चंपा आणि कमळ वगळता इतर कोणत्याही फुलांची कळी देऊ नये. असे केल्याने दुर्गाची नाराजी सहन करावी लागेल. शास्त्रानुसार देवीला कमळ आणि चंपा वगळता कोणत्याही फुलांची कळी अर्पण करणे निषिद्ध आहे. नागचंपा प्रत्येक शिंगार आणि मदारच्या फुलांना अर्पण करू नये. लाल रंगाच्या फुलांमुळे आईला सर्वात जास्त आनंद होतो. क्रमांक सहा, नवरात्रीच्या पूजेमध्ये दुर्गा सप्तशती, दुर्गा चालिसा आणि मंत्राचा जप करावा. पूजेदरम्यान कधीही उभे राहू नये. असे केल्याने पूजा निरर्थक ठरू शकते. क्रमांक सात, आईच्या पूजेसाठी कधीही अपवित्र ठिकाणाहून आणलेल्या फुलांचा वापर करू नये. आठवा, माता राणीच्या पूजेत चुकूनही काळे आणि तपकिरी कपडे घालू नये. असे केल्याने नकारात्मकता येते आणि सकारात्मकता दूर होते. नवरात्रीच्या पूजेत देवीला चुकूनही मंदार फुले अर्पण करू नये. असे केल्याने माता राणी नाराज होऊ शकतात, ज्यामुळे जातकाला जीवनात अडचणीचा सामना करावा लागतो. माता दुर्गाच्या पूजेपूर्वी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. नंतर चौकीवर माता दुर्गाची मूर्ती स्थापित करा आणि कलश स्थापन करा. त्यानंतर कुशच्या आसनावर पूर्व दिशेला तोंड करून बसा आणि माताचे ध्यान करा. माताचे ध्यान करताना त्यांना आमंत्रित करा आणि त्यांच्या मदतीने त्यांचे पाय धुवा. त्यानंतर का त्यांना कपडे आणि मेकअपची वस्तू द्या आणि आईला चुनरी ओढवा आणि लाल टिकली लावा. सात, नंतर धुपाने माता दुर्गाची पूजा करा आणि लाल गुळघळाचे फूल अर्पण करा. त्यानंतर आईला बळी म्हणून काकडी आणि मिठाई अर्पण करा. नंतर माता दुर्गाची आरती करा आणि सर्वांना प्रसाद द्या. माता दुर्गाला गुळघळाचे फूल अर्पण करण्याचे फायदे. एक, गुळघळाचे फूल माता दुर्गाला लाल गुळघळाचे फूल खूप आवडतात असा विश्वास आहे. धर्मशास्त्रात असे म्हटले आहे की लाल गुळघळाचा फुलांच्या अर्पणाने माता प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते. दोन, शमीची पाने माता दुर्गाला शमीची पाने खूप प्रिय आहे. आईला गुळघळ आणि शमीची फक्त एक पाने दररोज अर्पण करा तर माता राणीची अनंत कृपा प्राप्त होते. तीन, शुद्ध देसी घी माता दुर्गाला शुद्ध देसी घी अर्पण केल्याने माता प्रसन्न होते आणि सर्व दुःख आणि रोगांपासून मुक्त करते. चार, पांढऱ्या रंगाच्या गोड दुधाचे सेवन करून गोड दूध आई देते विशेष वरदान आणि दाम्पत्य जीवन सुखी बनते. पाच, मधाचे सेवन केल्याने माता दुर्गा आनंदी होते आणि अर्थ, धर्म, कार्य, मोक्ष चारही फळ देते आणि ज जातकाच्या जीवनातील दुःख दूर करते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर आवडला असेल तर लाईक करा, एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन सेट करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय माता नक्की लिहा. जय माता दी.